समोता, अय समोता, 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 ए समोता.
काय हो? काय म्हणून राहिले तुम्ही? चहा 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 म्हणा ना, बिंदुले की म्हणा ना, बनवून देईन ना ते. बिंदुले म्हणा नाही तर काजलले म्हणा.
चहा नाही म्हणून राहिलो मी.
मग मग काय म्हणतात जेवाचा? हो आता होतेच ना स्वयंपाक, होतेच ना. काय माहित झाला का नाही झाला, तर पाहिली नाही मी. जाऊन पाहतो मी, जाऊन पाहतो आणि देतो मग तुम्हाला वाढून.
समोता, समोता, मी चहाचं आणि जेवाचं नाही म्हणून राहिलो मी. मी आराम करतो म्हटलं थोडासा. तुला आवाज देऊन राहिलो, तू याच गुंगीत आहे, तू याच विचारात आहे. कायचा विचार आहे तुला? काय करून राहिली काय म्हणजे अशी कायचा विचार कायचा करत होती तू? हं? अशी गालावर हात ठेवून बसली, 3-4 वेळा मी तुला आवाज दिलो, आवाजही देवाले खाली नाही. असा कोणता गहरा विचार करत होती तू? हं?
विचार विचार येणार नाही काय हो मोहनचे बाबा? आता डोक्यामध्ये विचार विचार फिरून राहिले तर एकटीच एकटी बसतो विचार करत.
कायचे विचार फिरून राहिले तुझ्या डोक्यात? हं? कारण तब्येत गिब्येत बरी नाही का तुझी? सांग मला कायचे विचार होता, मग आपण त्याच्यावर उपाय करू काही. एकटीच एकटी एकटीच एकटी घुटत राहशील तर मग उपाय नाही निघणार ना त्याच्यावर. विचार विचार करत राहशील, पागल होऊन जाशील विचार करू करू. कायचे विचार आहे सांग मला.
काही नाही हो, या पोराईबद्दलच. आता पाहून घ्या, मदन मोहन ठीक आहे, वावराचं करते मोहन, मदन दुकान चालवते. आता ललिताई हातभार लावू लागते. पण राकेशचं कसं हो? राकेशची एकदम अशी नोकरी कशी काय चालली गेली? आता एवढ्या वर्षापासून तर तो उशिराही जाये तरी नोकरी गेली नाही ना, आताच कशी काय त्याची एकदम नोकरी चालली गेली? तो टेन्शन मध्ये आहे, तर मग त्याला पाहून मला टेन्शन येते.
त्याचं काय टेन्शन घेतो तू? त्याच्यासाठी कमी आहे का आपल्यापाशी? हे नोकरी नाही दुसरी नोकरी लागन, नाही नोकरी लागन तर वावरात करन काम. त्याच्यासाठी काय विचार करून राहिली तू? काही गरज नाही विचार विचार करायची. विचार नको करू, जो बिंदास राहत जाय मस्त, खात पेत जाय मस्त. सुना आहे आता 3-3 घरी.
मी नाही करत विचार, पण तो विचार करते ना तर मग मला विचार येते. आता किती मस्त नोकरी होती त्याची, एकाएकी नोकरी चालली गेली, काहून असं होऊन राहिलं काय माहीत गड्या. आता मांगलच्या दिवशी तो धैर्य पडून गेला, तर असा विचार करून राहिली का बा आता नवरात्री सुरू झाली तर कोणती सत्यनारायणची पूजा ठेवावं काय घरी, असं वाटून राहिला. तोच विचार चालू होता माझ्या. आपल्या घरात बी सुखशांती येऊन जाईन, त्याची नोकरी गेली नोकरी येऊन जाईन, त्याच्यासाठी म्हणतो बा एक पूजा ठेवावं म्हणतो राकेशसाठी. हेच दोघं बसन पूजात, राकेश न काजल पूजेत. तुमचं काय मत आहे, ठेवावं काय पूजा?
ठेव, ठेवायचं असन तर ठेव तू पूजा. सामान सुमान ब्राह्मण आहे, मी करतो व्यवस्था. मोहन आहे, मदन आहे, अजून राकेश बी आहे, करतो आम्ही व्यवस्था. कर मग तयारी आता, त्याच्यात काय एवढा विचार करत बसतो. हा, पूजा पाठ करणं तर चांगलंच अजून. ठेव मग, कधी ठेवतो म्हणतं, कधी करतो म्हणतो पूजा तर पाय तू.
उद्या, उद्याच म्हणतो बा, उद्या 2 तारीख आहे, मस्त बुधवार आहे, तर उद्याच म्हणतो. उद्या करून टाका पूजा, आटपून टाका उद्या. चांगला दिवस आहे.
तू या मतानं मग उद्या तर उद्या ठेव मग. आता झालं ना, आता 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 आहे का काही काळजी, आता आहे का विचार? पूजेचाच विचार होता ना, तर ठेवून घे पूजा. करून टाकू व्यवस्था.
ठीक आहे मग, आता तुम्ही आराम करतो म्हणता काय, तर आराम करा. मी बिंदूले सांगतो मी का पूजा करायला लागते उद्या म्हणून. थोडंसं घर गिर साफसूफ, पडदे गिरदे धुई धाय करून टाकन ते.
बसा ना ताई तुम्ही लेकराजवळ, मी धुवून टाकतो ना पायदानं, धुतो मी. तुम्ही पहा लेकराजवळ बसा आणि आराम बी करा, मी धुवून टाकतो पायदानं. हो धुतले असते तुया, पण साबण नाही आहे ना. मी साबण आणायला जातो पहिले दुकानात, साबण घेऊन येतो. तू बस, तू पाय लेकर, मी साबण आणतो, पुरे पायदानं बाद धुवून टाकतो. काय 3-4 तर आहे. साबण आपल्या दुकानातूनच आणायला लागते ना. ललिता ताई आहे, मी जातो ना, घेऊन येतो मी साबण आणि पायदानं धुवून घेतो. तुम्ही बसा ना तुम्ही लेकराजवळ ताई. हो दुकानातूनच आणायला लागते, पण ते ललिता होय ते हो तुले चको चको करून देणार नाही साबण. मी जातो शायने हातानं एक साबण घेऊन येतो आणि पायदानं धुवून टाकतो. तू पाय लेकर. ठीक आहे ताई, मग घेऊन या तुम्ही. बिंदू? हो आत्या बाई बोला ना, काय म्हणता? आता हे पाय बिंदू आणि ललिता आणि काजल, तुम्ही तिघेही मिळून तुम्ही आज ललिता दुकानातून आली म्हणजे घराची साफसफाई करून टाका. उद्या सत्यनारायणची पूजा ठेवू म्हणतो. उद्या सत्यनारायणची पूजा? काहून आत्या बाई असं अचानक? हो आता पाय राकेशची नोकरी गेली आणि धेरे बी पडून गेला होता, परी बी बिमार बिमार राहे, तर म्हणून म्हटलं काहून असं होऊन राहिलं गड्या घरामध्ये. तर मी विचार केला का घरामध्ये मस्त सत्यनारायणची पूजा करून घेऊ, तर उद्या करून घेऊ सत्यनारायणची पूजा. तर आज पडदे पायदानं असे धू धाय करून वाळू टाकून द्या, उद्या मग साफसुत्र मस्त. ठीक आहे ना आत्या बाई, मग मी पायदानं धुतच होती आज, तशी धुनच राहिली होती. आता साबण नाही तर दुकानात चालली होती मी साबण आणायला, साबण आणतो आणि पायदानं धुतो म्हटलं. हो साबण आण, पायदानं धुवून टाक. आणि काजल मी पाहतो लेकरं, तू सगळे पडदे काढून मशीनीमध्ये टाकून दे. पडदे मशीनमध्ये होऊन जाते, पायदानं बिंदू तू हातानं धुवून घे साबण घेऊन येऊन. हो आई मी टाकतो मी पुरे पडदे काढून मशीनीत. तू पैसे घेतली बिंदू? घे ना पैसे घेऊन जा ना, 10-20 रुपये घेऊन जा आणि साबण घेऊन ये जा. कायले पैसे लागते आता बाई, आपल्या दुकानातून घेऊन येतो ना, 2 साबण घेऊन येतो. आपल्या दुकानात पैसे द्यावा लागते का? ते ललिता होय बिंदू, ते ललिता होय, ते फुकट नाही देणार ते. मदन तरी फुकट किराणा घेऊन ये. हा फुकट किराणा घेऊन येते, तिच्या पोटात दुखलं म्हणून ते दुकानात चालली, आता दुकानात जाते, ते फुकट देणार नाही तुला साबण ते. तर जा पैसे घेऊन जाय वापस आल्यापेक्षा. मग देऊन देईन ना, आताच काय एवढं घाई आली का? घरच्या घरी मी का पाहून चालली काय? मी देऊन देईन मग. घेऊन ये मग, घेऊन ये जा पटकन घेऊन ये, पायदाना धुवून घे, व्हायले पाहिजे. हो आता बाई चाललेच मी. अरे बापा रे. <laughs> बिंदुताई इकून या ना, इकून या ना बिंदुताई, इकून या ना.
वहिनी अंदरून या, अंदरून या, बसा. ललिता खुर्ची आण.
खरंच बिंदुताई या ना, इकून या ना, अंदरून या ना. इकून बाहेरून काय आल्या तुम्ही? काही सामान पाहिजे असल्यावानी. इकून या, अंदरून या. सरबत चहा बोलावतो मस्त, पेप्सी गिप्सी कोका कोला गी बोलावतो मस्त. नाही नाही ललिता बापूजी मी बसायला नाही आली, मला एक साबण दे मला ललिता, पायदान धुतो म्हणतो तर साबणच नाही घरी. आता मशीन आहे तर आपण साबण वापरत नाही, पायदान खराब झाले. 3-4 आहे, दे बरं 2 साबण दे बरं.
कपडे धुवायचे साबण दोन? हो दोन दोन साबणा दे.
घ्या वहिनी, घ्या साबणा घ्या आणि घेऊन जा.
थांबा थांबा बिंदुताई, अजून काही नाही पाहिजे ललिता, बस साबणाच पाहिजे होत्या मला. हे घ्या, हे पावडर बी घ्या बिंदुताई, पावडर बी न्या. नाही नाही ललिता, मला कपडे थोडे धुवायचे आहे, मला कपडे मशीनीतच टाकतो आपण, मला पायदान धुवायचे आहे. पायदानसाठी काय पावडर लागते, मी साबणानेच घासतो ना. राहू दे, पावडर ठेवून दे. घ्या बिंदुताई घ्या, पहिले पावडरच्या पाण्यामध्ये फाऱ्या टाकून ठेवा 10 मिनिट आणि मग साबणीनं घासा, बाद पुरं मैला निघून जाते. घ्या पावडर बी घेऊन जा, साबणा बी घेऊन जा, पैसे घेऊन जा, घ्या घेऊन जा. नाही नाही ललिता, मी नाही नेत, पावडर ठेवून दे, काय ले फालतूचं वेस्ट होईन, ठेवून दे. हाय ना आपल्या घरी आता पावडर आहे ना, अजून 3 किलो पडलंच आहे, हे अजून काय ले ठेवून दे, दुकानात कामी येईन. मी साबणाच घेऊन जातो, साबणानं काम चालतंय, काम चालत असलं तर चालून घ्या लागते, फालतू काय ले अजून वाया धाडू, ठेवून दे, ठेवून दे तो पावडर ठेवून दे, मी साबणा घेऊन चालली जातो. न्या बिंदुताई न्या, काही नाही होत, तुम्हाला जोर नाही लावा लागणार, मेहनत कमी करा लागल. नाही नाही राहू दे, चालली आम्ही. ललिता पावडर ठेवून देते. अहो बिंदुताई, तुम्ही ऐकतही नाही. पाशी आहे तुमची वहिनी, पावडर न्या म्हटलं तर पावडर नेलं नाही, साबणाच घेऊन चालली गेली. 20 रुपयाच्या साबणा, आता 20 रुपये देईन का आता? हा दुकानातलंच गेलं ना आपल्या, पावडर नेलं असतं संग मग 50 रुपयाचं तर 80 रुपये 70 रुपये घ्या, घ्यावाले बरं झालं असतं. हा मोठी मोठी रक्कम.
तर घरचे घरचे कायले पैसे पाहिजे? आपल्याच घरी गेलं ना फायदा ना, आपल्याच घरचे होईन. ते धुतले असते तर तू पैसे देऊन नेली असती का साबणा?
हा आपल्या घरी जो किराणाले पैसा भेटते त्याच्यातून मी पैसे मागितले असते ना, आपल्या गल्ल्यात आणून टाकली असती, मी नेले असते तरी.
राहू दे आता, हलकटासारखी मागू नको आता वहिनीले कधी पैसे 20 रुपये 20 रुपये पावडर नेला नाही, 20 रुपये मागायची गरज नाही तुले. हं? आपल्याच घरी गेलो गेलो इथं.
तुम्हाला समजत कसं नाही हो धीरेचे बाबा, मग आपला नफा असा घरात चालला जाते ना, मग मग आपल्या हातात काही भेटत नाही. मग आपण म्हणतो बापा किती करतो, किती दुकानात माल विकतो तरी नफा भेटत नाही, तरी पैसे उलाटे पडत नाही. अशानं नफा आपल्या घरात चालला जाते, आपल्या हाती भेटत नाही. मग असं आता 20 रुपयाचं नेलं, उद्या 20 रुपये, असं करता करता ह्यात जो 20 रुपये नफा आहे ह्याच आपल्या घरात चालला. एवढं समजून घ्या ना तुम्ही, एवढी गणित, एवढं गणित नाही समजत का तुम्हाला तर?
मग आता काय करतो, झगडा करतो घरामध्ये? हं?
नाही झगडा करायची गरज नाही, थांबा तुम्ही चुप राहा, मी भाऊजीले पकडतो. आता इथून वावरातून येईनच, या दुकानासमोरच जाईन भाऊजी, मी बरोबर भाऊजीच्या इकडून पैसे घेतो. थांबा तुम्ही, तुम्ही चुप राहा जा फक्त. ते पहा आले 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 भाऊजी आले, तुम्ही चुपचाप राहा जावा.
राहू दे ना ललिता, राहू दे ना आता, 20 रुपये घरचेच गेले ना, आपल्या घरीच गेले ना, राहू दे आता.
थांबा ना हो तुम्ही, थांबा ना, 20 रुपये आपला नफा होईना तो. भाऊजी भाऊजी भाऊजी
मदन, काय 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 झालं? काही नाही दादा, काही नाही, जा तू घरी. काही नाही, मी दुकान बंद करून येतोच आता. नाही, आवाज दिला ना ललितानं, काय म्हणते?
भाऊजी, मी म्हणत होती बिंदुताई आता दुकानात आल्या होत्या, तर बिंदुताईनं 2 साबणं नेल्या आणि हे पावडर बी नेतो म्हणे, तर भुलून गेले पावडर, इथंच राहू दिलं, हे पावडर नेलंच नाही. तर आम्हाला थोडासा टाइम आहे, बिंदुताई पायदानं धुतो म्हणे, तर घेऊन जाता का तुम्ही पावडर? जास्त महाग नाही आहे काही, 50-60 रुपयाचं आहे फक्त, 60 रुपयाचं. हो घेऊन जा तुम्ही घरी, आता इकडून चाललेच तुम्ही म्हणून म्हटलं घेऊन जा तुम्ही.
असं असं असं, हे पावडर नेवाचं बोलून गेले काय? बरं, मी घेऊन जातो.
हो घेऊन जा, घेऊन जा भाऊजी, घेऊन जा. तसं तर 70 रुपयाला विकत असतो, पण आता आपल्याच घरी आहे तर 60 रुपयाला जास्त महाग नाही आहे, नाही काय, घेऊन जा. आणि 2 साबणं 20 रुपयाच्या नेल्या.
ठीक आहे, पण आता मापाशी 50 रुपये आहे ललिता, 50 रुपये देऊन देतो, बाकीचे मग देईन. हं?
<laughs> चालन ना भाऊजी, चालन चालन. आता देऊन द्या 50 रुपये, बाकीचे मग देजा. कुठं पाहून चालले तुम्ही? <laughs> घरातच आहो तुम्ही बी, मी बी एकाच घरात आहो, कुठे पकडन तुम्हाला, म्हणजे देऊन देजा कधी बी.
हा ठीक आहे, मी संध्याकाळी घेईन, देऊन देईन, नाही तर उद्या सकाळी.
काही नाही भाऊजी, तसं पैशाचं काही नाही, कधी बी दिले तर चालते, काही नाही तसं. घेऊन जा, या पुडा घेऊन जा पावडरचा, बिंदुताई पायदानं धुवून राहिल्या त्याच्यासाठी घेऊन जा.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
म्हणे का काही पैशाबद्दल पैसे मागे असन ते? नाही नाही आता बाई, पैशाचं काहीच नाही बोलली ते, साबणा देऊन दिला ना, अजून पावडर बी नाही म्हणे. हे असं कसं झालं बट? मदन किराणा आणला होता घरी, तर तिचा किती पोट दुखलं, आणि आता साबणा कशा दिले तिनं फुकट, पैसे नाही मागितले म्हणतो, पावडर बी नाही म्हणे म्हणतो. मग आणली नाही पावडर, मग काऊन नाही घेऊन आली नाही म्हणे? तर आहे ना आता बाई घरी पावडर तर आहे, 2-3 किलो आहे पावडर, मग काय करू आणून, मला साबणाचीच गरज होती, म्हटलं राहू दे पावडर नको नको देऊ, साबणाच घेऊन आली मी. बरं पाय, सत्यनारायणच्या पूजेची गोष्टच केली मी तर आपल्या घरामध्ये लोकांमध्ये बी बदल व्हायला लागला. आता हिचंही मन बदलायला लागलं ललिताचं, किती कठोर मनाची आहे ते तरी बी. बरं ठीक आहे, जाय तू आता पटकन पायताना धुवून घे. हो आता बाई, मी पटकन धुवून वाळू टाकून देतो आता.
अरे बिंदू,
काय म्हणता मग?
हे पावडर म्हणतो दुकानात भुलून येऊन गेली होती, घे ललितानं दिलं हे पावडर घे. बिंदुताई आलत्या म्हणे दुकानात आणि पावडर भुलून गेले म्हणे, घे मग हाती दिलं मग, हे घे.
भुलली नाही मी ते पावडर, आणलंच नाही मी, पावडर पाहिजेच नव्हतं. मी तिला म्हटलं तर होतं ललिताने पावडरचे थैली पुडका ठेवून दे म्हटलं, पावडर नाही नेत म्हटलं मी म्हटलं, आणि ते काय भुलली म्हणे काय?
ललिता म्हणे बुवा बिंदुताई भुलून गेले म्हणे पावडर नेवाचं म्हणे, मग हाती टिकवलं.
त्या हाती टिकवलं काय? पैसे घेतले असेल मग तिनं, किती रुपये दिला?
आता मापाशी मा खिशामध्ये 50 रुपये होते बुवा आई, तर 50 रुपये दिले, बाकीचे नंतर देईन म्हटलं, असं म्हटलं म्या, तर हो म्हणे.
पाय व बिंदू, हा काय म्हटलं होतं म्या, तू फुकट नाही आणू शकत तिच्या दुकानातून म्हणून. पाय तुझ्यापाशी पैशाची गोष्ट केली नाही तर पाय मोहन पासून पैसे घेतले तिनं, पावडरचेही पैसे घेतले तिनं, आणि साबणाही म्हटलं असं मग तिनं, नाही मोहन साबणाही नेल्या म्हटलं असं, साबणाचे पैसे मागितले असं.
हो, 20 रुपयाच्या साबणा नेल्या म्हणे, हे 60 रुपयाचं पावडर आहे म्हणे, जास्त महाग नाही म्हणे, अशी म्हणे बा ललिता. मी 50 रुपये दिलो, आता 30 रुपये देवाचे आहे, उद्या गिद्या देऊन देईन म्हणतो.
हो देऊन देतो बापा, देऊन देतो. आता खर्च देऊन राहिली ते घरामध्ये, हा तर किराणा फुकट नाही देत, देऊन देतो 30 रुपये तिचे.
घे मग आता बिंदू, हे पावडर घे.
पाहिजे नव्हतं गड्या पावडर तर, जबरदस्तीच सामान टिकवते काय आता तिच्या दुकानात गेलं का? ठेवून घे बिंदू, घेऊन घे आता, दिलं तर पुढच्या महिन्याला कमी येते, पुढच्या महिन्याला कमी आणा लागेल आपल्याला. घेऊन घे, ठेवून दे.